नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज रविवार 28 जानेवारी 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये थंडीचे प्रमाण हे जास्त वाढलेले आहे. तर आपण पाहायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट आलेली आहे. त्यातल्या त्यात उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार थंडी आहे. उत्तर महाराष्ट्रात जर आपण विचार करायला गेलो तर नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये जोरदार अशी थंडी पडलेली आहे. नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यामध्ये तापमानामध्ये खूप प्रमाणात घट झालेली आहे आणि थंडीचे प्रमाण जास्त वाढलेलं आहे. सोबतच जर आपण पाहायला गेलो तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मनमाड, निफाड, इगतपुरी, मालेगाव या भागामध्ये सुद्धा तापमानात फार मोठी घट होऊन थंडीचे प्रमाण हे जास्त वाढलेले आहे. मित्रांनो, जर आपण स्क्रीनवरती पाहायला गेलो तर चाळीसगावमध्ये सुद्धा आपल्याला थंडीच्या प्रमाणामध्ये वाढताना दिसत आहे. सोबत जर पाहायला गेलो जळगाव जिल्ह्याच्या भागामध्ये जामनेर, मोताळा, मलकापूर, बुलढाणा जिल्हा यामध्ये सुद्धा आपण थंडीचे प्रमाण हे वाढलेले आपल्याला दिसत आहे. सोबत जर पाहायला गेलं तर आपण खामगावमध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला तापमानामध्ये घट झालेली दिसत आहे. थंडीचे प्रमाण हे वाढलेले आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, अकोला जिल्हा सोबतच काही भागामध्ये आपल्याला सुद्धा थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर बघायला गेलो तर अहमदनगरमधील सुद्धा काही ठिकाणी थंडीचे प्रमाण हे वाढलेले आहे. सोबतच पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो कमी तापमानाची नोंद झालेली आहे. मागील 2 दिवसामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये जोरदार अशी थंडी पडत आहे. जर आपण स्क्रीनवरती सुद्धा पाहत असाल तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण हे जास्त वाढलेलं आहे पुणे जिल्ह्यामध्ये. सोबतच जर आपण पाहायला गेलं तर सातारा, सांगली, कोल्हापूर या 3 जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. मित्रांनो, पुढील 4 ते 5 दिवस हे थंडी अशीच राहणार आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो.